तर नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये भावांनो स्वागत आहे. बघू शकतात आपण शेतातून चाललो आता गावामध्ये. तर बघू शकतात भावांनो तुम्ही कसलं वातावरण झालं गावाकडं, एकदम नंबर एक शूटिंग काढायसारखं. तर बघू शकतात तुम्ही. आणि भावांनो तुम्ही बी कुठून बोलतात नक्की कमेंट करा. तर भावांनो बघू शकतात आपण चाललेलो आता थेट गावाकड. तरी भावांनो आपला बैल पोळ्याचा ब्लॉग जर बघितला नसेल कोणी तर बघून घ्या, तुमच्यासाठी ब्लॉग तयार केलेला आहे. आणि आपल्या मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलवर भावांनो सगळ्यांचं असंच प्रेम राहू द्या. असेच बैलांविषयी आपण आपले व्हिडिओ चॅनलवर टाकीत असतो, तरी सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या भावांनो. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. आणि भावांनो तुम्ही कुठून कुठून बोलतात नक्की कमेंट करून सांगा. असेच आपण गावाकडचं वातावरण दाखवत असतो भावांनो. तरी असेच नवीन व्हिडिओसाठी नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका भावांनो. कारण की तुमच्यासाठी आपण कामातला वेळातला वेळ देऊन भावांनो तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो आपल्या चॅनलवर. तरी भावांनो सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. तर आता आपण चाललेलो आहोत आपल्या थेट गावामध्ये, शेतामधून शेतामधून आलेलो आहोत आपण, जाणार आता थेट.
भावा कुठे? भाई, आम्ही बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुक्यामध्ये राहतात. बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुका. तुम्ही कुठून आहात? आमच्या गावाकडचं वातावरण भावानं बघू शकतात तुम्ही. आता थेट शेतामधून सांगली, बर, सांगली, सातारा, कोल्हापूर आपल्या तिथे ते भावानो बीड जिल्हा, आम्ही बीड जिल्ह्यामध्ये राहतो. अल्ट्रे शॉर्ट्स, हॅलो भाई. मग भाई काय म्हणतो, काय नाही? आम्ही आता थेट शेतामधून गावामध्ये चाललेलो होतो. आता सध्या आपण शेतीविषयीच व्हिडिओ टाकीत असतो. बैल पोळ्याचा व्हिडिओ टाकलेला आपल्या चॅनलवर आपण. तर भावांनो, कोणी जर बघितलं नसेल तर माझ्यासाठी याला बघून घ्या. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कारण की नाव काय तुझं भावा? आहे भावा मोहित मायकर. धन्यवाद भया, सपोर्ट राहू द्या फक्त. आपण बैलाविषयी भावानं व्हिडिओ टाकीत असतो, तसे सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. तर चालतंय मित्रांनो, असं सपोर्ट राहू द्या. शेवटचा जय जवान जय किसान. आता चाललेलो आपण थेट गावामध्ये. गावामध्ये गेल्याच्या नंतर भावानं तुमच्यासाठी नक्की लाईव्ह येईन. तरी असा सपोर्ट राहू द्या. आणि आपला ब्लॉग जर बघितला नसेल तर भावानं सगळ्यांनी बघून घ्या. आपण चाललो आता थेट गावामध्ये. गावामध्ये गेल्याच्या नंतर भावानं लाईव्ह येईन तुमच्यासाठी. तर भावानं सबस्क्राईब करा आणि आपली नोटिफिकेशन ऑल करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो. शेवटचा भावानो जय जवान जय किसान. असा सपोर्ट राहू द्या मराठी माणसाला. Love you also to family. धन्यवाद. भावानं बघू शकतात हे गावाकडचं वातावरण आमच्या. तर चालतंय भावांनो, राहू द्या लक्ष मराठी माणसाकडं. शेवटचा भावांनो जय जवान जय किसान तुमच्यासाठी गावामध्ये गेल्याच्या न- नंतर नक्की लाईव्ह येईन तुमच्यासाठी. तर भावांनो, thanks for all support. आपला सगळ्यांनी ब्लॉग बघून घ्या, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.